नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर हा 8 दिवसाच्या आधीचा व्हिडिओ आहे, रविवारचा. आणि आम्ही शेगावला गेलो होतो तेव्हा खूप दिवसात चालू होतं शेगावला जायचं, पण सकाळी गडबडीत काढला नाही गेला, म्हणून थोडासा काढलेला आहे रोडवरतीच. तर हे माझी फ्रेंड आहे, माझ्यासोबत आली होती शेगावला. तर आता आम्ही डायरेक्टली शेगावला पोचलेलो आहोत आणि जास्त काही शूट नाही केलं. म्हणजे आपल्या विदर्भात कसं डायरेक्ट असं कॅमेरा घेऊन, मोबाईल घेऊन सोबत जर गेलं तर कोणी पण बघते ना. तर मी असंच थोडं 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 शूट केलेलं आहे शेगावचं. आणि खूप गर्दी होती शेगावला. आम्ही 11:45ला लाईनीमध्ये लागलो होतो, 2:30 वाजता लागलेला होता आमचा नंबर. आणि आतमध्ये सुद्धा व्हिडिओ शूट चालत नाही, त्यामुळे गजानन महाराजा मूर्तीची सुद्धा शूट घेतलेलं नाही आहे. आणि इथं जेवणाचं चालू आहे, जेवणाचं घेतलेलं आहे थोडंसं. तर जेवण छान असते गजानन महाराजच्या इथचं आणि जेवणसुद्धा केलेलं आहे आम्ही. बघा मस्त बुंदीचे लाडू. तर इथं काही आम्ही फोटो शूट केलेले आहेत आणि एवढंच काढलेलं आहे शेगावचं. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.